डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सूत्रांचा हवाला. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 2 डिसेंबर 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल सगळेच न्यूज चॅनल्स 24/7 अर्थात रात्रंदिवस चालू असतात. मग त्यासाठी लागणाऱ्या बातम्यांचा मसाला कुठून येतो? नव्हे नव्हे तो तयार केला जातो आणि ह्या ज्या बातम्या पिकवल्या जातात त्याचा स्रोत असतो खास सूत्र. या खास सूत्रांच्या माध्यमातून मिळालेल्या नवे नवे पिकवलेल्या बातम्या प्रेक्षकांच्या माथी मारल्या जातात. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सूत्रांचा हवाला. सूत्रांचा हवाला देऊन देऊन, सूत्रांचा हवाला देऊन देऊन अकलेचे तारे तोडले जातात. सूत्रांचा हवाला देऊन देऊन अकलेचे तारे तोडले जातात. ज्यांचा काडीचाही संबंध नाही बातम्या ते सारे ओढले जातात. ज्यांचा काडीचाही संबंध नाही बातम्यात ते सारे ओढले जातात, ते सारे ओढले जातात. पुन्हा एकदा पहिलं कडवं, सूत्रांचा हवाला देऊन देऊन, सूत्रांचा हवाला देऊन देऊन अकलेचे तारे तोडले जातात. सूत्रांचा हवाला देऊन देऊन अकलेचे तारे तोडले जातात. ज्यांचा काडीचाही संबंध नाही बातम्यात ते सारे ओढले जातात. ज्यांचा काडीचाही संबंध नाही बातम्यात ते सारे ओढले जातात, बातम्यात ते सारे ओढले जातात. सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं हा सगळा सूत्रांचा अट्टहास कशासाठी होतो असतो, केला जात असतो यावरती भाष्य करतोय. तेव्हा दुसरं कडवं, चॅनलवाल्यांकडून टीआरपीसाठी, चॅनलवाल्यांकडून टीआरपीसाठी पराचा कावळा केला जातो. चॅनलवाल्यांकडून टीआरपीसाठी पराचा कावळा केला जातो. ज्याला असतो शेंडा ना बुडखा, ज्याला असतो शेंडा ना बुडखा तिथे सूत्रांचा हवाला दिला जातो. ज्याला असतो शेंडा ना बुडखा तिथे तिथे सूत्रांचा हवाला दिला जातो. तिथे तिथे सूत्रांचा हवाला दिला जातो. पुन्हा एकदा दुसरं कडवं. चॅनलवाल्यांकडून टीआरपीसाठी, चॅनलवाल्यांकडून टीआरपीसाठी पराचा कावळा केला जातो. चॅनलवाल्यांकडून टीआरपीसाठी पराचा कावळा केला जातो. ज्याला असतो शेंडा ना बुडखा तिथे सूत्रांचा हवाला दिला जातो. ज्याला असतो शेंडा ना बुडखा तिथे सूत्रांचा हवाला दिला जातो. तिथे सूत्रांचा हवाला दिला जातो. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सूत्रांचा हवाला. सूत्रांचा हवाला देऊन देऊन आकलेचे तारे तोडले जातात. सूत्रांचा हवाला देऊन देऊन आकलेचे तारे तोडले जातात. ज्यांचा काडीचाही संबंध नाही असे सारे बातम्यात ओढले जातात. ज्यांचा काडीचाही संबंध नाही बातम्यात ते सारे ओढले जातात. बातम्यात ते सारे ओढले जातात. दुसरं आणि शेवटचं कडवं. चॅनलवाल्यांकडून टीआरपीसाठी, चॅनलवाल्यांकडून टीआरपीसाठी पराचा कावळा केला जातो. चॅनलवाल्यांकडून टीआरपीसाठी पराचा कावळा केला जातो. ज्याला असतो ना शेंडा ना बुडखा तिथेच सूत्रांचा हवाला दिला जातो. ज्याला असतो शेंडा ना बुडखा तिथे सूत्रांचा हवाला दिला जातो. तिथे तिथे सूत्रांचा हवाला दिला जातो. तिथे तिथे सूत्रांचा हवाला दिला जातो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सूत्रांचा हवाला.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
Suryakanti, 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 Suryakanti.